हॅलो फ्रेंड, तुमचं स्वरा किचनमध्ये स्वागत आहे. तर लाल भाजी साफ केल्यानंतर जे देठ राहतात ते तुम्ही फेकून देता, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही कधीच देठ फेकून देणार नाही. तर आज आपण लाल माठाची भाजी सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवली, त्याच्यात तेल ओतून कांदा टाकला आहे. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. ही लाल माठाची भाजी एकदम रुचकर अशी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यात आपण टोमॅटो टाकला आहे, मीठ टाकलं आहे टोमॅटो नरम होण्यासाठी. बघा, टोमॅटो लवकर नरम पडावा म्हणून मी वाफ काढते त्याची. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लाल भाजीचे देठ कधीच टाकून देणार नाही. मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच भाजी बनवाल याची. त्यात मी घरगुती गरम मसाला टाकला आहे आणि देठ स्वच्छ धुवून कापून घेतलेले ते टाकले. यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहोत, हे वाफेवरच शिजवायचे असतात. बघा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता देठ एकदम नरम पडलेले अस असतील. बघा, तुम्ही पाहू शकता की देठ नरम पडले आहेत. आता यात आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार व ओलं खोबरं घालणार व सर्व करणार आहोत.